नमस्कार. या ठिकाणी आपण माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी या ठिकाणी आहे. तर मारकडवाडीतील वळकुंदे कुटुंबावर शोकाकुल अशी पसरलेली आहे. तर आपण जाणून घेऊया की त्यांचा तेरा वर्षाचा मुलगा हा अपघातात मयत झालेला आहे. तर त्यांचे मुलाचे आजोबा दादासो वळकुंदे या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशी परिस्थिती झाली होती त्यावेळी.
त्यावेळी परिस्थिती अशी झाली की सकाळी इथून साडेसातला मुलं त्या टमटममध्ये बसून गेली आणि ते फोंडशिरसच्या फोंडशिरस मार्गे दहेगाव रोडनी टमटम गेलं आणि बाळू बनकर बाळू बनकरच्या घराच्या पाठीमागे चालू गाडी, फास्ट गाडी चालू होती. त्यावेळेसच सार्थकमध्ये बसलेला होता पाठीमागच्या सीटवर. ती ड्रायव्हरनं चालू गाडीमध्ये त्याच्या शेजारचा मुलगा उठवला. त्याचं नाव प्रशांत धनाजी वाघमोडे. ह्यांना त्याच्यापाशी घेतला, ड्रायव्हरपाशी घेतला आणि बसवला आणि सार्थक कडेवर आला. सार्थक कडेवर आल्यानंतर त्याला तंबाखू खाण्याची तलब झाली. नंतर त्यानं त्या जवळ बसलेल्या म प्रशांतला म्हणला, तू हांड्याला हात लाव, मला तंबाखू खायची आहे.
कोण म्हणलं? ड्रायव्हर म्हणलं.
ड्रायव्हर म्हटला. मग त्यानं तंबाखूची पुडी काढली आणि त्या मुलाच्या हातात ए एक हांडेल दिला आणि त्याच्या हातात एक हांडेल दिला आणि तोपर्यंत चाकाला, पुढच्या चाकाला खडा लागला आणि हांडेल मुरगळून उजव्या बाजूला गाडी पडली. त्यावेळेस सार्थक अगोदर गाडी खाली गाडीतून खाली पडला आणि त्याच्या डोक्यात गाडीच पडली सगळी. गाडी पडल्यानंतर मग ते ते पण अडकला त्या गाडीतच. पण गाडी चालूच होती आणि त्याच्या पायानं जी रेस गाडी झाली ती त्या गाडी रेस झाल्यामुळं साईडला गाडी पडल्यामुळं जी खालचा धुरळा जी उडाला त्या धुरळ्यामुळं पोरं कुठं आहे ती तीच पोरांना कुठलं काय कळलं कळलं नाही काय. मग ते आमचा भावाचा मुलगा वीर ती गाडी ह्या बाजूला पडायच्या टायमाला त्यानं बाजूला उडी टाकली आणि त्या वीरनं सगळी मुलं दिसल अशी दिसल अशी ओढून काढली. आणि मग नंतर सार्थक दिसना म्हणल्यावर मग त्याला सार्थक हळी मारली त्या सार्थकला. नाही, ड्रायव्हरला त्यांनी ओढून काढला. त्याचीच डाय काच काहीतरी फोडून त्याला बाहेर काढला ड्रायव्हरला वीरनं. आणि मग नंतर अं, सार्थकला बाहेर काढला. आणि मग पुन्हा गाडी उचलायला अं, एकदा दोनदा गाड्या आल्या पण काय कोणी थांबलं नाहीत. नंतर त्या विरूनं एक पिकअप आलं रस्त्यानी, त्या पिकअपमध्ये मधीच रस्त्याला आडवा गेला आणि अं, थांबवली पिकअप आणि त्यानं मग ते ड्रायव्हर कोण अजून मदत करणारी एक दोन आत केली, त्यानं मग ती टमटम उचललं आणि मग ती अं, वीरनं ही त्या असं दोघा तिघांनी उचलून मग सार्थकला, तर ते त्याच वेळेस ती त्याची डोक्याची कवटी फुटली मार बसून. मग त्या ड्रायव्हरनं कोणाला तरी फोन केला, कुठल्या तरी ड्रायव्हरला फोन करून त्याने एक गाडी आणली आणि त्याने ती अं, दवाखान्यात अं, सार्थकला नेलं. मग नातेपुतेला हॉस्पिटलला, अश्विनी हॉस्पिटल हां, त्यात नेलं, पण ते डॉक्टरनं सांगितलं इथं नाही त्याची सुविधा होत, त्याला अकलूजला न्या. मग ते अकलूजला नेलं. मग पुन्हा त्या त्याला न ते पुढं नेलं, पण वीरनं पुन्हा त्या ड्रायव्हरच्या फोनवरनं आमच्या भावाला म्हणजे त्याच्या वडिलाला फोन केला, माझ्या मुलाला फोन केला की अं, टमटमची पलटी झाली आणि तुम्ही लवकर या. मग शशिकांत आणि अं, महेश्वर मुलगा ही व्हॅन चालू करून गेली त्याला बघायला. नंतर ते अं, गेले पुढं तर मग अं, तिथं नव्हता, त्याला दवाखान्यात नेला होता अकलूजला. मग ते अकलूजला गेले, त्यांना फोन केला त्या ड्रायव्हरला कोणाला फोन केला, ती म्हणजे आम्ही आहे अकलूज जवळजवळ आलो या. मग तीही गेली, उपचार चालू केला आणि मग पुन्हा मी घरनं मग शशिकांतला फोन केला, काय परिस्थिती आहे, काय तिथं अं, उपचार काय चालू आहे का, तर अं, हाय चालू आहे म्हणजे या तुम्ही. मग मी गेलो अकलूजला. अकलूजला गेल्यावर मग परत अं, गांधी डॉक्टर अं, उपचार चालू होता, गांधी डॉक्टर होते. ते मला म्हणजे तुम्हीच आजोबा आहे का मुलाचे? हो म्हटलं मीच आहे. मग त्यांनी ती जे काय स्कॅन केलेलं होतं, त्यांनी अं, पाच सहा फोटो काढलेलं होतं मोबाईलवरनं, ती मला दाखवलं. त्यात त्यांनी समजून मला सांगितलं. अं, मी म्हणलं काहीही करा पण अं, त्याचा प्राण वाचवा, काही काही पण करा पण त्याला वाचवा. पण डॉक्टर म्हणले नाही, त्याला कुठ उ- काहीच उपचार करतात, तुम्हाला मी ही दाखवतो स्कॅन केलेलं, ह्याच्यात रक्त वाहनीच बंद झाली, त्याच्यामुळं मृत्यू त्याचा साडे दहा वाजताच मृत्यू झाला त्याचा.
ठीक. या ठिकाणी टमटम जो लावला होता मुलांना अं, जाण्या येण्यासाठी, तो तुम्ही पालकांनी लावला होता का शाळेकडून तो तो टमटम चालू होता?
तो शाळेनेच लावलेला होता, आम्ही लावलेला नव्हता, आम्हाला माहीत पण नाही. आणि त्या शाळेनं म जी काय अगोदर सुरुवातीला विको गाडी होती, बस गाडी होती आणि ती बरेच महिने होती. पण ही टमटम पुन्हा त्या त्यांचं काय प्रॉब्लेम आला ती मग आम्हाला काय माहीत नाही. आणि ती विको हे म टमटम लावलेली आम्हाला माहीत नाही, आम्हाला त्यांनी म त्याचं मार्गदर्शन पण केलेलं नाही की आम्ही वि विको गाडी सोडून आम्ही टमटममध्ये लावतो या किंवा असं काय त्यांनी सांगितले, आम्हाला काही माहिती दिली नाही त्या शाळेनं. संत बाळूमामा विद्यामंदिर संचलित ज्ञानज्योती इंग्लिश स्कूल व माध्यमिक विद्यालय
नातेपुते.
नातेपुते ह्या शाळेत तो शिकायला जात होता. तर ती माझं असं म्हणणं आहे की जबाबदार शाळाच राहील ह्या ह्या कारणाला, ह्या सार्थक महेश्वर वळकुंदे याला जबाबदार शाळाच राहील. आमची तक्रार शाळेवरच आहे.
तुमचं काय म्हणणं असणार आहे आता शाळेवर? आता तुम्ही काल तक्रार दाखल केली ना शाळेवर, तुमचं काय म्हणणं असणार आहे शाळा शाळेच्या संदर्भात काय म्हणणं असणार आहे तुमचं?
हो हो
बोला.
ह्या शाळेवर कठोरात कठोर शिक्षा व्हावी एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. असं पुन्हा कधी घडू नये. ह्या शाळेनं म्हणजे शाळाच बंद पडावी, शाळाच चालू राहू नये असल्या म्हणजे वागण्यानं यांच्या, तर कठोरात कठोर शिक्षा देऊन शाळा बंद करावी एवढीच विनंती आहे.